आरोपी विशाल गवळी भाजपाचं काम करत होता महेश गायकवाड यांचा गंभीर आरोप अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरण आरोपी विशाल गवळी याचे कुटुंबीय भाजपाचं काम करते आरोपी विशाल गवळी भाजपामध्ये सक्रिय होता त्यामुळे त्याचा एन्काउंटर किंवा फाशी होणार की नाही याची शाश्वती नाही महेश गायकवाड यांचा गंभीर आरोप एन्काउंटर किंवा फाशी झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करणार माझ्याबरोबर पोलीस स्टेशनमध्ये मा गोळीबार झाला अजूनही आरोपी फरार आहेत भाजपनं गुंडाशाही वाढवण्याचं काम केलंय हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे त्याला कोणत्या प्रकारचं भय राहिलं नव्हतं सरास त्याला मदत मिळायची जर त्यावेळेस त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत ना आम्ही शांत बसणार नाही कल्याणपूर्वीची जनता शांत बसणार नाही येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होतील मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतो आहे की या ठिकाणी पोलीस बळ कमी आहे पोलिसांची संख्याबळ कमी आहे बीट मार्शल कमी फिरतायत कल्याण पश्चिमेला तीन पोलिस जेणे महात्मा फुले खडकपाडा बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे या ठिकाणी बळ वाढवले वाढवायला पाहिजे होती आत्तासुद्धा वेळ गेली नाही इथे पोलीसबळ वाढवलं पाहिजे माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला ते अजूनही आरोपी फरार आहेत याला श याला कोण देतो आहे याला आसरा कोण देतो आहे भाजप भाजपाने या ठिकाणी गुंडेशाही वाढवण्याचं काम केलं आहे माझा असा आरोप आहे कशावर आपल्याला मी पुरावे देतो आहे ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत तर अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू जो पण त्याला फाशी किंवा इन्काउंटर होत नाही तो मध्ये कल्याणपुरीची जनता शांत बसणार नाही